राजकीय वर्तुळातून आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक यांनी अखेर अजितदादा यांचं घड्याळ हाती बांधण्याचा निर्णय घेतलाय. मलिक यांनी सोशल मीडियावर घड्याळ चिन्ह वापरण्यास सुरुवात केलेली आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत मलिक यांनी एक प्रकारे आपली भूमिका आता जाहीर केलेली आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा देखील वीस तारखेनंतर नवाब मलिक यांच्या मतदारसंघात जाणार आहे. राजकीय वर्तुळातून आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक यांनी अखेर अजितदादा यांचं घड्याळ हाती बांधण्याचा निर्णय घेतलाय. मलिक यांनी सोशल मीडियावर घड्याळ चिन्ह वापरण्यास सुरुवात केलेली आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत मलिक यांनी एक प्रकारे आपली भूमिका आता जाहीर केलेली आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा देखील वीस तारखेनंतर नवाब मलिक यांच्या मतदारसंघात जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.